आपल्या सर्वांनाच वाटतं की केस काळे कुट्ट, लांब सडक, दाट आणि स्मूथ अँड सिल्की असावे, पण आजकाल केमिकलमुळे केस खूप जास्त खराब होत चालले आहेत. पण आज मी तुमच्यासाठी असे दोन एक घरगुती उपाय घेऊन आलेली आहे, जेणेकरून तुमचेही केस अशा प्रकारे छान दाट होतील, स्मूथ अँड सिल्की होतील. त्यासोबतच कोंडा असेल तर तो देखील निघून जातो आणि केस अगोदरपेक्षा 10 पटीने जास्त वाढायला लागतात. खूपच छान घरगुती उपाय आहे, नॅचरल आहे, घरातीलच वस्तू वापरणार आहोत, त्यामुळे कोणतंही नुकसान नाही. फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग इथे पाहूयात आपल्याला काय काय लागणार आहे. तर इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. अद्रक वापरण्याचं कारण असं की अद्रकीमध्ये असतात अँटीऑक्सिडंट पोषक तत्व, जे की आपल्या केसांना निरोगी ठेवतात. त्यासोबतच केसामध्ये जर डॅन्ड्रफ असेल ते देखील जाण्यासाठी यामुळे मदत होते आणि केसांची वाढ होते. आणि याचा जो रिझल्ट आहे तो खूप लवकर आपल्याला मिळतो, असं नाही की तुम्हाला जास्त दिवस वापरावं लागेल. दोन्ही उपाय तेवढेच परिणामकारक आहेत. आणि त्यासाठी इथे आपल्याला अद्रक जी आहे ती खिसून घ्यायची आहे. तर अद्रक बघू शकता, थोडीशी आपण एक छोटा तुकडा खिसून घेतलेला आहे. साधारण 1 चमचा एवढी आपल्याला अद्रक लागणार आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे कांदा. कांदा एक बारीक कांदा आपण घ्यायचा आहे. लाल कांदा वापरा, पांढरा कांदा वापरायचा नाही. इथे कांद्याचा वापर नक्की करा, कारण की कांद्याच्या रसामध्ये सल्फर असतं आणि हे जे सल्फर आहे ते आपल्या केसामधील जे डॅन्ड्रफ आहे ते घालवण्याचं काम करतं. ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यासोबतच आपलं जे स्काल्प आहे ते खूप छान हेल्दी राहतं. त्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होतात आणि केस गळती थांबते. तर याचे भरपूर फायदे आहेत. तर एक छोटा कांदा मी असा कट करून घेतला आहे आणि यानंतर आपल्याला अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये कट केलेला कांदा टाका आणि त्यानंतर इथे खिसून घेतलेली अद्रक आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आता इथे जे पाणी आहे ते अर्धा ग्लास प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जास्त पाणी घ्यायचं असेल तर तुम्ही याला बाकी वस्तू पण जास्त घ्याव्या लागतील. यानंतर इथे आपल्याला लागणार आहे 1 चमचा मेथीदाणे. आणि मेथीदाणे वापरण्याचं कारण असं की मेथीदाण्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आणि अँटीफंगल असे गुण असतात, जे की आपल्या स्काल्पला निरोगी ठेवतात, हेल्दी ठेवतात. त्यामुळे आपले केस स्मूथ अँड सिल्की होतात, केस गळती थांबते आणि केस वाढायला खूप मदत होते. त्यामुळे मेथीदाणेही आपल्याला इथे नक्की वापरायचे आहेत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अर्धा चमचा चहा पावडर. चहा पावडर टाकण्याचं कारण असं की आपले जे केस आहेत बऱ्याच वेळा आपण बघतो खूप जास्त असे रट्ट होतात, अगदी त्याची शायनिंग निघून जाते. तर चहा पावडरमुळे आपले जे केस आहेत ते खूप छान स्मूथ अँड सिल्की होतात, शायनी होतात, एक चमक केसांवरती येते. तुमचे जर केस खूप जास्त कर्ली असतील तर त्याला देखील स्ट्रेट करण्याचं काम इथे चहा पावडर करते. जास्त सरळ होणार नाहीत पण बराच तुम्हाला फरक जाणवेल. एकदा नक्की ट्राय करा. आणि या सर्व वस्तू एकत्र करून याला मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. गॅसवरती आपल्याला छान 1-2 उकळीपर्यंत गरम करायचं आहे, कारण की यामध्ये टाकलेल्या वस्तू व्यवस्थित यामध्ये अशा प्रकारे मिक्स झाल्या पाहिजेत. तर बघू शकता पाण्याचा कलर चहा पावडरमुळे लगेचच बदलतो आणि त्यानंतर इथे आपण याला आता गाळून घेणार आहोत. आता हे जे लिक्विड तयार झालेलं आहे अजून पूर्णपणे तयार झालेलं नाही, यामध्ये आपल्याला अजून 1-2 वस्तू ॲड करायच्या आहेत आणि याचा सुगंध देखील खूपच छान येतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी तुम्हाला यानंतर कोणतंही कंडिशनर वापरण्याची गरज पडणार नाही. सिरमचं देखील हे काम करतं. याला योग्य पद्धतीने केसांवरती लावणं खूप गरजेचं आहे. चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही याला लावलं तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. तर याला लावण्या अगोदर याला आपल्याला असं गरम लावायचं नाही आपल्या केसांवरती, तर नॉर्मल आपण जसं पाणी घेतो आंघोळीसाठी तसंच घ्यायचं आहे. गरम पाणी केस धुण्यासाठी कधीही वापरू नये, त्यामुळे आपले केस डॅमेज होतात. आणि या लावण्या अगोदर याला थोडंसं असं मी थंड होऊ दिलं आणि त्यामध्ये 2 थेंब अगदी तेल टाकलेलं आहे. कोणतंही तेल यामध्ये तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल, पण तेलामुळे कसं केस खूप छान स्मूथ होतात. आणि त्यानंतर याच पाण्यामध्ये आपल्याला शॅम्पू टाकायचा आहे. तुम्ही इथे जो शॅम्पू वापरतात रेग्युलर तुमच्या हेअर वॉशसाठी तो शॅम्पू यामध्ये टाका. 1 चमचा इतका टाकायचा आहे किंवा तुमचे केस किती मोठे किंवा छोटे आहेत त्यानुसार यामध्ये शॅम्पू टाकून मिक्स करून घ्या. आता याला वापरायचं कसं ते आपण पुढे पाहूयात. त्या अगोदर आपली जी दुसरी पद्धत आहे ती अगोदर आपण करून घेऊयात, जेणेकरून काय दोन्ही स्टेप तुम्हाला पूर्णपणे लक्षात येतील. तर आता हे गरम देखील आहे त्यामुळे सध्या आपण वापरू शकत नाही, याला आपण थोडंसं बाजूला करूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. हे जे आपली दुसरी स्टेप आहे किंवा आपला जो दुसरा उपाय आहे त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे तेल. तुम्ही जे केसांवरती तेल वापरता जसं की कोकोनट ऑइल, सरसोचं तेल, मोहरीचं, तिळाचं, जे पण तुम्ही तेल वापरत असाल ते तेल आपल्याला इथे 4-5 चमचे असं घ्यायचं आहे. मोजमाप घ्यायची गरज नाही. आणि त्यानंतर अद्रक घ्यायची आहे, ओली अद्रक घ्या, त्याचे अशा प्रकारे बारीक बारीक तुकडे आपल्याला करायचे आहेत आणि ते आपण या तेलामध्ये अशा प्रकारे टाकणार आहोत. या तेलामध्ये अद्रकेशिवाय आपल्याला दुसरं काहीही घालायचं नाही, पण अद्रक जी आहे ती आपल्याला योग्य प्रमाणात यामध्ये गरम करायची आहे आणि ती कशी, चला तर मग बघूयात. हे तेल तुम्ही जास्त दिवस बनवून ठेवू नका, जास्तीत जास्त एक महिनाभरासाठी तुम्ही बनवू शकता. त्यानंतर फ्रेश बनवा महिनाभरासाठी आणि परत तुम्ही याचा वापर करू शकता. इथे आपल्याला ही जे अद्रक टाकलेलं तेल आहे ते ठेवायचं आहे गॅसवरती आणि इथे आपण हे तेल थोडंसं कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. यामध्ये आता भरपूर अशा प्रकारे बबल आलेले आहेत, तर याला आपल्याला शांत होऊ द्यायचं आहे आणि यामध्ये टाकलेली जी अद्रक आहे ती आपल्याला लालसर होईपर्यंत यामध्ये गरम करून घ्यायची आहे. आता हे जे आपण तेल बनवत आहोत हे तेल आपल्याला कधी कुठे कसं वापरायचं हे पाहणं खूप गरजेचं आहे, कारण की बऱ्याच वेळा आपण ज्या home remedies असतात त्याला चुका करतो आणि आपल्याला रिझल्ट मिळत नाही. खास माझ्या आईने सुचवलेला हा उपाय आहे, कारण की सुरुवातीला तुम्ही पाहिलंच तिचे केस किती छान काळे कुट्ट आणि खूप जास्त लांब आणि वाढ खूप जास्त आहे विशेष म्हणजे केसांची, आणि केस गळती अगदी केस विंचरत असताना 4-5 केसही गळत नाहीत, एवढ्या जास्त निरोगी असे केस आहेत. तुमचे पण हे केस गळती जर असेल, डॅन्ड्रफ असेल तर या सर्व त्रास तुमचा दूर होऊ शकतो. फक्त हा उपाय लक्षपूर्वक फॉलो करा. तर आता हे तेल जे आहे ते आपण गॅस बंद केलेला आहे, कारण की यामधील जी अद्रक आहे ती लालसर झाली, काळी कुट्ट करायची नाही, लालसर झाली की गॅस बंद करायचा. थोडंफार तेल गरम असतं तो कुकिंग प्रोसेस चालू असते, अजून थोडी अद्रक लाल होते. नॉर्मल असं तेल थंड झालं की आता या एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या बरणीमध्ये, बॉटलमध्ये भरून घ्यायचं. आता महिन्याभरासाठी एवढं तेल पुरेसं आहे, जास्त हे तेल लावायचं नाही, अगदी थोडंसं लावायचं आहे. आणि कसं लावायचं ते बघूयात. त्याला केसांवरती देखील मी लावून दाखवणार आहे. बघू शकता कलरमध्ये अगदी तेल आणि आपण जे लिक्विड तयार केलेलं आहे ते दोन्ही सारखंच दिसत आहे, पण इथे याला वापरण्याच्या पद्धती थोड्याशा वेगळ्या आहेत. तर आता तेल जे आहे ते आपल्याला केस धुण्या अगोदर अर्धा ते 1 तासा अगोदर लावायचं आहे आणि केसांवरतीच फक्त नाही तर आपल्या केसांच्या मुळांना हे व्यवस्थित असं लावायचं आहे. जास्त घासायचं नाही, हळूहळू मालिश करत लावायचं. केसांवरती देखील लावा, जेणेकरून काय केस आपले खूप छान स्मूथ आणि सिल्की होतात. आठवड्यातून 3 वेळा हे आपल्याला लावायचं आहे. यामुळे आपले केस पहिल्याच दिवशी तुमच्या लक्षात येईल की खूप छान स्मूथ आणि सिल्की झालेले आहेत आणि केस वाढीमध्ये देखील खूप लवकर फरक जाणवतो. आता हे आपण तेल लावलं जे की केस धुण्याच्या अर्धा एक तास अगोदर लावायचं आहे आणि हे जे शॅम्पू घालून लिक्विड तयार केलेलं आहे हे आपल्याला केस धुण्यासाठी वापरायचं आहे. आठवड्यातून 3 ते 4 वेळा केस धुण्यासाठी हे वापरा. जसं तुम्ही रेग्युलर शॅम्पू पाण्यामध्ये टाकून केस धुतात तसं आपल्याला हे शॅम्पूचं पाणी केस धुण्यासाठी वापरायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने केस धुवून टाका. तुम्हाला अगदी पहिल्याच वेळेस फरक जाणवेल. खूपच छान केसांची वाढ होते आणि सर्व समस्या दूर होतात. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.